तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे आम्ही म्हैस बघायला आलेला आहे. तर म्हैस म्हणजे ते देखणं बघा किती चांगलं दिसते काय, म्हणजे एवढं पण खराब नाही, मस्त दिसते. आणि ह्याला दूध म्हणजे संध्याकाळी 5 लिटर आणि सकाळी 5 लिटर, म्हणजे टोटल 10 लिटर दूध देते ह्याने. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारने आहे. आणि ही गाय आहे खिलार गाय, म्हणजे ही मारला येते असं वाटतं मला. आणि बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे ह्यांना म्हणजे पत्र्याचा शेड मारलेला आहे. म्हणजे ह्यांना पावसामध्ये म्हणजे आसरा म्हणजे पाणी मिनी लागू नये म्हणून चांगल्या प्रकारने ह्यांना पत्र्याचं शेड चांगल्या प्रकारनं मारलेलं आहे मजबूत. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हैस आहे. आणि म्हैसचं बाजार खूप तर खूप बजेट म्हणजे खूप महाग भेटतात म्हैस. आणि मित्रांनो, म्हैस घेण्यासाठी गेलं तर म्हैसला बघू म्हणजे लाखाच्या वरीच असतात, म्हणजे 50,000 80,000 म्हणजे म्हैस बघू बघून असतात, म्हणजे कारण की दूध देणारे म्हैस असतात म्हणून म्हशीचा बाजार खूप टाईट असतो. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा खिलार गाय आहे, म्हणजे ही मारला येते ही. आणि तुम्हाला फक्त हा दाखवायचं होतं म्हणजे म्हैस कशा प्रकारनं म्हणजे शेतामध्ये कशा प्रकारनं म्हणजे बांधलेले जातात आणि कशा प्रकारनं त्यांना सावली आणि कशा प्रकारने त्यांना शेड मीड मारलेले जातात रानामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. आणि इकडं बघा ह्या साईडला पूर्ण चांगल्या प्रकारनं म्हणजे गार्डनसारखं आहे, म्हणजे फुलाचं बाग आणि हे ते. तर तुम्ही बघू शकता म्हैस कसं आहे.